नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विम्या संदर्भामध्ये मोठी अपडेट ही समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी कोणती आहे तर अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे ऐंशी कोटी हे पैसे जमा करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पैशाचा लाभ मिळाला आहे आणि संपूर्ण माहिती पीक विम्या संदर्भामध्ये आपण घेणार आहोत की आगामी जे काही उर्वरित पीक विम्याची रक्कम आहे शंभर टक्के ते कोणत्या शेतकऱ्यांना, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधीपर्यंत मिळणार आहे, त्या संबंधित देखील सखोल माहिती आपण घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर आपण लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण महाराष्ट्रातील पीक विम्याकडून किती अर्ज पात्र झाले आहे व कोणती किती कोटी रक्कम हे शेतकऱ्यांना मिळाली आहे व आणखी किती कोटी रक्कम ही मिळायची आहे त्या संबंधित आधी माहिती घेऊया. त्यानंतर शेवटी आपण कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ऐंशी कोटी हे थेट त्यांच्या खात्यामध्ये मिळाले आहे त्यासंबंधित देखील आपण शेवटपर्यंत बघूया. तर मित्रांनो, पीक विमा भरपाईसाठी राज्यामध्ये सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी हे अर्ज हे एकूण रक्कम हे पात्र झालेली आहे. तर त्यामध्ये फक्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सात हजार एकशे एकोण एकोणपन्नास कोटीपैकी तीन हजार नऊशे पासष्ट कोटी हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आतापर्यंत वर्ग करण्यात आलेले आहे. आणखी तीन हजार त्र्याऐंशी कोटी रुपये हे देण्याचे शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत देण्याचे बाकी आहे. एक वर्षाचा कालावधी लोटला, आता खरीप हंगाम हा सुरू झालेला आहे, तरी देखील नवीन पीक विमा काढणं सुरू झालं तरी पण अद्यापपर्यंत तीन हजार कोटी हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले नाही. त्यानंतर पीक कापणी प्रयोगावर आधारित पात्र अर्ज बत्तीस लाख चौवेचाळीस हजार आणि मंजूर विमा भरपाई तीन हजार तेरा कोटी. त्यानंतर खात्यात जमा किती झाले त्यापैकी पीक कापणी प्रयोगावर आधारित क्लेम झालेल्या शेतकऱ्यांना दोनशे बासष्ट कोटी हे शेतकऱ्यांना मिळाले आहे आणि पुन्हा दोन हजार सातशे एकावन्न कोटी अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग झाले नाही. त्यांना देखील नवीन पीक विमा चालू झाला पण दोन हजार कोटी हे जमा झाले नाही. त्यानंतर पीक काढणी पश्चात नुकसान, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे आणि पीक काढणीनंतर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होते ते शेतकरी किती लाख शेतकरी आहे महाराष्ट्रातले, तर एक लाख बेचाळीस हजार शेतकरी पीक काढणी पश्चात नुकसानमध्ये पात्र झालेले आहे आणि त्यांना मंजूर पीक विमा किती कोटी झालेला आहे तर एकशे सोळा कोटी हा मंजूर पीक विमा झालेला आहे. त्यात खात्यामध्ये शेतकऱ्याच्या जमा झालेले पैसे आहे सहासष्ट हजार कोटी आणि अद्यापपर्यंत पन्नास हजार कोटी आणखी त्या शेतकऱ्यांना म्हणजेच एक लाख बेचाळीस हजार शेतकऱ्यांना पन्नास हजार कोटी हे मिळायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी पात्र अर्ज आहे महाराष्ट्रामधील एकोणवीस लाख पंच्याऐंशी हजार शेतकऱ्यांचे अर्ज हे पात्र झाले आहे. त्यानंतर मंजूर पीक विमा भरपाई शेतकऱ्यांना किती कोटी मिळणार आहे तर एक हजार चारशे सव्वीस कोटी हे मंजूर पीक विमा भरपाई हे मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किती हजार कोटी जमा झाला आहे तर बघूया आपण, एक हजार अडुसष्ट कोटी हे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे नैसर्गिक आपत्तीचे पैसे हे वर्ग झालेले आहे. त्याहूनही आणखी तीनशे अठ्ठावन्न कोटी मिळायचे अद्यापपर्यंत बाकी आहे. त्यानंतर अग्रिम पीक भरपाई म्हणजे जे सोयाबीन धारकांना जे पैसे दिले होते अग्रिमचे, त्यामध्ये पात्र अर्ज आहे छप्पन लाख त्रेचाळीस हजार शेतकरी महाराष्ट्रातील हे पात्र आहे पीक विम्यासाठी. त्यामध्ये मंजूर विमा भरपाई दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी हे मंजूर विमा भरपाई हे झालेली आहे. त्यानंतर खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या किती कोटी जमा झाले तर दोन हजार पाचशे चौपन्न कोटी हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे आणि अद्यापपर्यंत चोवीस कोटी अग्रिम भरपाईची रक्कम हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यानंतर पेरणी न होणे यासाठी पात्र अर्ज आहे छत्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी कोटी च चौऱ्याऐंशी हजार सॉरी, तर त्यामध्ये मंजूर विमा भरपाई आहे चौदा कोटी रुपये आणि खात्यामध्ये जवळपास सर्वच अर्ज सर्व जणांना जवळपास चौदा कोटी रुपये हे जमा झाल्याची बातमी आहे. तर मित्रांनो, पेरणी न होण्यामध्ये पात्र अर्ज छत्तीस हजार होते. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या शेतकऱ्यांना अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना चंद्रपूर जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांना ऐंशी कोटी हे लाभ हा पात्र झालेला आहे. तर त्यामध्ये किती कोटी शेतकऱ्यांना ऐंशी कोटी अठरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. तरीही खात्यामध्ये कृषी विभागाने उर्वरित रक्कम खात्यामध्ये वितरित होणार असे कृषी अधीक्षक चंद्रपूर इथले सांगितले आहे. तर त्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये तीन लाख एकेचाळीस हजार दोनशे तेहतीस शेतकऱ्यांनी पीक विमा हा खरीप हंगामामध्ये काढला होता. यामधून तीन लाख पाचशे चौतीस हेक्टर क्षेत्र हे संरक्षित करण्यात आलेले होते. तर यातील एक लक्ष त्रेचाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकरी हे मी पीक विम्यासाठी पात्र ठरलेले होते. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन ऑफलाईन हे तक्रार बहात्तर तासाच्या आत केली होती ते एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव शेतकरी हे पात्र ठरलेले होते. तर मित्रांनो, एकशे एक्क्याण्णव कोटी एकोणपन्नास लक्ष अठ्ठ्याहत्तर हजार रुपये पीक विमा स्वरूपात शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला होता. त्यापैकी आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे सोळा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऐंशी कोटी अठरा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये हा वर्ग करण्यात आलेला आहे. बाकी उर्वरित पीक विमा अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेला आहे आलेला नाही आहे. हे मुज्जर सरकार आपले पगार बराबर वेळेवर आपल्या खात्यामध्ये वर्ग करतात. आमदार खासदाराचे पगार वेळेवर होतात, मंत्रालयातील अधिकाऱ्यांचे व पैसे बराबर वर्ग होतात, त्यानंतर तिथल्या क्लर्कचे पैसे बराबर, सचिवाचे पैसे बराबर महिन्याकाठी येतात. पण आमच्या शेतकऱ्यांच्या पैशाच्या पीक विम्याचे पैसे जर वर्ग करायची वेळ आली तर यांना बैठका लागतात. पीक विम्याचे पैसे मंजूर करण्यासाठी त्यांना निधी गोळा करावा लागतो. शेतकऱ्यांना द्यायचं म्हणलं तर आकडता हात घेतात. तर मित्रांनो, उर्वरित बाकी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत भरपूर पैसे हे मिळायचे बाकी आहे. तर किती पैसे मिळायचे बाकी आहे? एकूण रक्कम सात हजार एकशे एकोणपन्नास कोटीपैकी तीन हजार त्र्याऐंशी कोटी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणे बाकी आहे. बाकी समोरील माहिती शेतकरी मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये सांगू. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.